Praise the Lord. प्रियानो, आज आम्ही पाहणार आहोत की पवित्र बायबलमध्ये ईस्टर, गुड फ्रायडे आणि नाताळ हे तिन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. परंतु आपल्या समाजामध्ये काही पुढारी आहेत, काही पाळक आहेत, काही रेव्हरंट आहेत, काही बिशप आहेत आणि काही चर्चेसमधून हे तिन्ही सण साजरे करण्यास ते मना करतात आणि म्हणतात की दरवर्षीच ईस्टर, गुड फ्रायडे आणि नाताळ सण का साजरे करावेत, का साजरे करावेत? कारण एकदाच येशू जन्मला, एकदाच येशू मरण पावला आणि एकदाच येशू उठलेला आहे. अगदी बरोबर आहे, त्यांचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे. मी त्यांच्या मताशी सहमत आहे. एका दृष्टीने त्यांचं बरोबर आहे आणि एका दृष्टीने त्यांचं चुकीचं पण आहे. या दोन्ही गोष्टी आपण पाहणार आहोत. मग तुम्ही म्हणणार की बा बरोबर आहे तर कसं आहे आणि चुकीचं आहे ते कसं आहे, या गोष्टीकडे आपण जाणार आहोत. आणि म्हणून येशूच्या जन्माविषयी जर आपण विचार केला तर पूर्वीच्या काळामध्ये ख्रिस्ती लोक जो जन्मदिवस पाळत होते, प्रोस्टेट प्रोटेस्टंट आणि रोमन कॅथोलिकचे लोक हे दरवर्षी पंचवीस डिसेंबरलाच तो सण पाळत होते. दुसरी गोष्ट आम्ही पाहतो की पंचवीस डिसेंबर हा एक जन्मोत्सव साजरा करत असताना कॉन्स्टंटाईन बादशहाने त्याच्या काळामध्ये इसवी सन तीनशे पंचवीस मध्ये पहिला नाताळ सण साजरा केलेला आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तसं जर पाहिलं तर येशू ख्रिस्ताची जन्मतारीख याचा उल्लेख कुठंच नाहीये. अगदी बरोबर आहे. परंतु एक आनंद उत्सव, एक त्याचं स्मरण, एक त्याची आठवण, त्याच्यावर असणारी प्रीती, आदरभाव, सद्भाव या माध्यमातून हा उत्साह, हा उत्सव साजरा करणं अत्यंत गरजेची बाब आहे. कारण पवित्र बायबल आम्हाला पुरावा देत आहे. मत्तय कृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि अठरा ते तेवीस वचनामध्ये आम्हाला त्याच्या जन्माविषयी फार महत्त्वाचं गूढ त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कारण एकवीस मध्ये असं म्हटलंय, मत्तय एक आणि एकवीस मध्ये, तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तो येशू ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारेल. अत्यंत महत्वाचं प्रिय. म्हणून जन्म हा त्याचा अशा पद्धतीने झालेला आहे, तो साजरा करणं अत्यंत गरजेची बाब आहे असं मला वाटतं.
दुसरी गोष्ट आम्ही जर पाहिली तर प्रियानो, पवित्र बायबलमध्ये येशूला वधस्तंभी दिलं जातं, त्याला खिळलं जातं. आपण त्याला गुड फ्रायडे म्हणतो, उत्तम शुक्रवार असं आपण त्याला म्हणतो. आणि म्हणून पूर्वीच्या काळी देखील आम्ही रोम रोमी लोक आणि इतरत्र ख्रिस्ती लोक असलेले त्या काळातील त्यांनी जी दिनदर्शिका काढलेली होती त्या दिनदर्शिकेप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये दुःख सहन दुःख सहन म्हणजेच शुक्रवार हा त्याने त्या काळात ठरला होता. आणि येशूचं पुनरुत्थान म्हणजे रविवार हा त्यांनी त्या काळामध्ये, तो काळ म्हणजे आठव्या शतकामध्ये आठव्या शतकामध्ये आणि ज्या आठव्या शतकामध्ये चालू केलेली ती प्रथा अजूनही ती चालू आहे, अजून बंद झालेली नाहीये. आणि म्हणून त्या काळातील आलेली प्रथा अजून चालू असताना आज ह्या पिढीपर्यंत चालू आहे. इतक्या पिढ्या निघून गेलेल्या आहेत, परंतु सुवार्ता प्रसार होण्याचं थांबलेलं नाहीये. अहो, ख्रिस्ताच्या खऱ्या बलिदानामुळेच मानवाला त्याच्या पापापासून मुक्ती मिळाली आणि त्या मृत्यूमुळेच एक चांगल्या प्रकारचं आम्हाला एक ज्ञान प्राप्त झालेलं आहे, की एक सार्वकालिक जीवनाची आशा आम्हाला प्राप्त झालेली आहे. लक्षात घ्या, फार महत्वाचं लक्षात घ्या. आणि म्हणून उत्तम शुक्रवार जर आम्ही पाहिला तर प्रत्येक मानव जातीला त्यांच्या पापातून, त्यांच्या शापातून मुक्त करण्याचा आणि त्या मुक्तीचा आनंद आम्हाला जो होतो तो आज आम्ही पाहतो की उत्तम शुक्रवार म्हणजे त्याला झालेल्या वेदना, त्याला बसलेले फटके, त्याला झालेला त्रास, त्याने सांडलं आमच्यासाठी रक्त, प्रियानो, त्याच्यामुळं आम्हाला आमच्या पापांपासून मुक्ती झाली आणि आम्हाला आनंद मिळालेला आहे. आम्ही आनंदी झालेलो आहोत, कारण त्याला बसल्या फटक्याने आम्हाला आरोग्य प्राप्त झालं असं पवित्र बायबल आम्हाला सांगत आहे. म्हणून उत्तम शुक्रवार हा येशू ख्रिस्ताला आणि अखिल जातीला, अखिल मानव जातीला पाप मुक्त करण्यासाठी वधस्तंभी दिल्याचा एक गंभीर असा दिवस आम्हाला तो पाहायला मिळतो. आणि म्हणून पवित्र बायबलमध्ये आम्ही बऱ्याच गोष्टी पाहतो माझ्या भावांनो बहिणीनो, की त्याचा जन्म, त्या जन्मामुळेच आज येशू हा जिवंत देव आहे. काल आणि आज युगानुयुग तो सारखा आहे आम्हाला पाहायला मिळतं. प्रियानो, त्याच्या बलिदानामुळं आम्हाला आमच्या पापांची आम्हाला क्षमा झालेली आहे, आम्हाला पापांची मुक्ती आम्हाला मिळालेली आहे आणि आम्हाला एक नवीन जीवन प्राप्त झालेलं आहे. तिसरी गोष्ट आम्ही पाहतो की ईस्टर म्हणजे पुनरुत्थान. हे ईस्टर पुनरुत्थान मी पाहतो पवित्र बायबलमध्ये मत्तय अठ्ठावीस आणि एक ते चौदा मध्ये की येशूचे पुनरुत्थान. तसं जर पाहिलं प्रियानो, पवित्र बायबलमध्ये ईस्टरसाठी मूळ ग्रीक शब्द आहे पाश्चा आणि मूळ हिब्रू शब्द आहे पेशाह असा शब्द आहे पहा. आणि म्हणून पवित्र बायबलमध्ये असं भाषांतर आहे की वल्हांडण असं भाषांतर त्या शब्दाचं आपण पाहायला मिळतं आपल्याला. पवित्र शास्त्रामध्ये काही भाषांतरामध्ये प्रेषितांच्या कृत्य याचा बारावा अध्याय आणि चौथ्या वचनामध्ये ईस्टर या शब्दाचा बऱ्याच ठिकाणी आम्हाला उल्लेख पाहायला मिळतो. ईस्टर हा शब्द सॅक्सन भाषेतून आलेला आहे, फार महत्वाचा आहे, म्हणून हे आम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि हे आठव्या शतकापासून अँग्ली अँग्लो सॅक्सन या लोकांनी पुनरुत्थानाचा दिवस साजरा करण्याचा एक ठराव केला आणि इस्ट्रा नावाच्या दैवताच्या नावावरून आम्हाला हे नाव प्राप्त झालेलं आहे. त्याचा स्वीकार त्यांनी केला त्या काळामध्ये. आणि म्हणून आम्ही पाहतो की ईस्टर हा सण साजरा करणं म्हणजे येशूचं पुनरुत्थान, येशूचं त्या ठिकाणी पुन्हा मेलेतून उठणं असा त्याचा अर्थ होतो. त्या काळातील रोम लोक आणि इतरत्र ख्रिस्ती लोक एक नवीन दिनदर्शिका या माध्यमातून आम्ही पाहतो की त्यांनी अशी तयारी केली होती की दुःख सहनाचा शुक्रवार आणि पुनरुत्थानाचा रविवार ही पाळत होते. आज आम्ही आठव्या शतकापासून आजपर्यंत आम्ही पाळत आलेलो आहोत. वावगं नाहीये, ह्या गोष्टी करणं वावगं नाहीये. आणि म्हणून ह्या गोष्टींचा सारासार विचार करत असताना बरीच मंडळी म्हणत आहात की नाताळ, नवीन वर्ष, गुड फ्रायडे, ईस्टर ह्या मी नेहमीच पाळावेत का? नेहमीच आम्ही उत्सव साजरे करावे का? विचार करा. आठव्या शतकापासून तर आत्ता एकविसाव्या शतकापर्यंत प्रियानो ह्या गोष्टी होत आलेल्या आहेत आणि या तिन्ही गोष्टींचा उल्लेख पवित्र बायबलमध्ये आम्हाला पाहायला मिळतो. पवित्र बायबलमध्ये आम्हाला पाहायला मिळतो आणि ते करणं अत्यंत गरजेची बाब आहे असं मला वाटतं. कारण दरवर्षीच गुड फ्रायडे, ईस्टर संडे, नाताळ ह्या गोष्टी येतात, परंतु प्रियानो जगामध्ये एक ह्या माध्यमातून एक सुवार्तेचा भाग तो आहे, सुवार्ता आहे त्या काळापासून आतापर्यंत तिथे सुवार्ता आहे. लोकांना येशूच्या जन्माविषयी, दुःखाविषयी आणि मृत्यूविषयी आणि पुन्हा उठण्याविषयी हे सांगणं म्हणजे एक फार मोठी सुवार्ता आहे आणि ती सुवार्ता सांगण्याची जबाबदारी तुम्हाला आणि मला दिलेली आहे. ते कर्तव्य तुम्हाला आणि मला दिलेलं आहे, ते दर्शन तुम्हाला आणि मला दिलेलं आहे, ते आज्ञापालन तुम्हाला आणि मला दिलेलं आहे. म्हणजे पवित्र बायबलमध्ये मत्तय कृत शुभवर्तमानाचा अठ्ठावीसावा अध्याय एकोणीस आणि वीस मध्ये म्हटलेलं आहे की तुम्ही संपूर्ण राष्ट्रात जाऊन पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. जे मी तुम्हाला आज्ञापिले आहे ते त्यांना शिकवा आणि शिष्य बनवा, कारण युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. हे आज्ञेचं पालन, एक ग्रेट कमिशन आम्ही जाणून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट प्रियानो, ह्या तिन्ही गोष्टी आहेत, या तिन्ही गोष्टी पवित्र बायबलमध्ये नमूद केलेल्या आहेत, याचा आम्ही विचार केला पाहिजे. आणि एक ते सुवार्तेचं माध्यम आहे आणि ते जर आम्ही बंद केलं तर कदाचित ती सुवार्ता पुढे होणार नाही, फार सेवेला अडखळण होईल, कार्याला अडखळ होईल, सुवार्ता प्रसाराला फार मोठा त्या धक्का बसणार आहे ते जर बंद केलं तर. आणि म्हणून मार्क शुभवार्तामध्ये पवित्र बायबलमध्ये आम्ही पाहतो, मार्क पंधरा सोळा आणि पंधरा मध्ये येशू म्हणतो की संपूर्ण जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुरत सुवार्तेची घोषणा करा. स्वतः येशूची आज्ञा आहे हो, स्वतः प्रभू येशू सांगतोय त्या ठिकाणी त्या शिष्यांना काय तुम्ही आणि आम्ही शिष्य काय, संपूर्ण जगात जा, पूर्ण जगात जा आणि त्या ठिकाणी संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. ही ती सुवार्ता आहे येशूचा जन्म, ही ती सुवार्ता आहे येशूचं दुःख सहन आणि मरण त्या वधस्तंभावर, ती सुवार्ता आहे की येशूचा मरणातून पुन्हा उठणं. ही सुवार्ता आम्हाला सांगायची आहे, ती आम्ही बंद नाही करू शकत, कारण आठव्या शतकापासून ती गोष्ट होत आलेली आहे. आज एकविसावं शतक चालू आहे, ती जर बंद केली तर सेवेला अडचण होणार आहे. पवित्र बायबलमध्ये पहिले करिंथ याचा नऊ अध्याय आणि सोळा वचनामध्ये म्हटलेलं आहे, कारण मी सुवार्ता सांगितली नाही तर माझी केवढी दुर्दशा होणार. हालेलुया, केवढी दुर्दशा दुर्दशा होणार प्रेषित पौल आम्हाला या ठिकाणी म्हणत आहे. अहो, मी जर सुवार्ता सांगत नाही, मी जर सुवार्ता बंद करतो, मी जर नाताळ बंद बंद करतोय, मी जर गुड फ्रायडे ईस्टर संडे जर बंद करतो तर माझी केवढी मोठी दुर्दशा होणार आहे. लक्षात घ्या प्रियानो, कारण हे सुवार्तेचा फार मोठा भाग आहे, आम्ही ते बंद करू शकत नाही असं पवित्र बायबल आम्हाला सांगत आहे. आम्ही पाहूया रोमकराचा पुस्तकाचा पहिला अध्याय आणि सोळा आणि सतरा वचनामध्ये जर पाहिलं, स्वतः प्रेषित पौल म्हणतो की मला सुवार्तेची लाज वाटत नाही, मला सुवार्तेची लाज वाटत नाही, कारण ती तारणासाठी आणि ते देवाचं सामर्थ्य आहे. लाज धरायची नाही प्रियानो सुवार्तेची, आणि ते देवाच्या गौरवासाठी आहे. मला हे सांगा, रेव्हरंड वाम नारायण वामन टिळक यांनी एक गीत गायलेलं आहे की ख्रिस्त जयंती रोज यापुढे ऐसे गणिता का, ख्रिस्त जयंती रोज यापुढे ऐसे गणिता का. अहो, ख्रिस्त जयंती त्या वाक्यातून असं म्हटलेलं आहे की रोज आणि रोज आणि रोज आणि रोज आम्ही ती आम्ही साजरी केली पाहिजे. अरे गुड फ्रायडे आम्ही रोज आणि रोज आणि रोज आम्ही साजरा केला पाहिजे. ईस्टर आम्ही रोज आणि रोज आणि रोज आम्ही साजरा केला पाहिजे. अत्यंत महत्वाचं आहे, लक्षात घ्या. पण दरवर्षी नाताळ, गुड फ्रायडे, ईस्टर हा सण ज्यावेळेस येतो त्यावेळेस प्रियानो फक्त आम्ही वर्षाच्या वर्षाला साजरा करतो नाही, सुवार्ता प्रसार आहे तो आम्ही रोज आणि रोज साजरा करणं गरजेची बाब आहे. कारण त्याद्वारे येणाऱ्या भावी पिढीला, नवीन विश्वासणाऱ्यांसाठी सुवार्तेचा मोठा भाग आहे.
आता आठव्या शतकापासून आतापर्यंत किती शतक गेले, आज एकविसावं शतक चालू आहे. तरीही बरेच असे ख्रिस्ती भाऊ आणि बहीण आहेत की त्यांना अजून येशूची ओळख नाहीये, अजून प्रभूची ओळख नाहीये, येशू कोण आहे हे सुद्धा माहित नाही खेड्यापाड्या बऱ्याच लोकांना. परंतु नामधारी ख्रिस्ती आहेत. तीन पिढ्या आठ पिढ्यापासून ख्रिस्ती आहेत. ज्यावेळेस आम्ही खेड्यापाड्यात जातो, लोकांना आम्ही प्रश्न विचारतो, काय आपल्या ख्रिस्ती लोकांना येशू कोण आहे सांगता येत नाहीये. ही आजची परिस्थिती आहे. आणि जर आम्ही नाताळ, नवीन वर्ष आणि गुड फ्रायडे, ईस्टर जर आम्ही बंद करतो, काय हाल होणार विचार करा प्रियांनो. अहो आम्ही देखील लहान असताना आमच्या आई वडिलांच्या हाताला बोटाला धरून आम्ही नाताळ सणाला आम्ही चर्चमध्ये नटून थटून जातो, ईस्टरला जातो, गुड फ्रायडेला जातो आणि वयाच्या पंधरा आणि सोळा सतरा वर्षापर्यंत आम्ही चर्चला आम्ही चिटकून राहतो आणि सगळ्या ऍक्टिव्हिटीज आणि सगळ्या आम्ही ह्या सण आम्ही साजरे करतो. त्यावेळेस आम्हाला नाही समजले या गोष्टी करायच्या नाही म्हणून, परंतु थोडंसं ज्ञान वाढलं, थोडी बुद्धी वाढली, थोडं जरा चांगल्या प्रकारचं जर आम्हाला त्यातलं ज्ञान प्राप्त झालं तर आम्हाला हे वाटू लागलंय की नाताळ बंद करा, ईस्टर बंद करा, गुड फ्रायडे बंद करा. कारण की येशू का नेहमीच उठतो का? नेहमी उठत नाही, एकदाच उठलेला आहे, एकदाच जन्मलेला आहे आणि एकदाच त्याने मरण पावलेलं आहे. हे सगळं आम्हाला माहिती आहे. परंतु नवीन जनरेशन, नवीन पिढी, नवीन विश्वासणारे त्यांच्यासाठी काय आम्ही सुवार्ता बंद करायची का नाही? म्हणून येशू म्हणतो की संपूर्ण सृष्टी जाऊन संपूर्ण जगातील लोकांना सुवार्तेची घोषणा करा. आम्हाला पवित्र बायबलमध्ये आम्हाला सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. आज प्रियानो आम्ही काय करत आहोत, आज आम्ही काय करत आहोत विचार करा. अत्यंत महत्वाचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे. अखिल मानव जातीला पापापासून तारण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने जन्म घेतलेला आहे. तो जन्म घेतलेला आम्हाला लोकांना सांगावं लागणार आहे, बंद आम्हाला करणार नाही. मत्तय एक आणि एकवीस मध्ये म्हटल्याप्रमाणे येशूला वधस्तंभी दिलेला आहे, येशूला वधस्तंभी दिलेला आहे. येशूच्या बलिदानामुळेच मानवाला पापापासून मुक्ती मिळाली आहे, हे आम्ही विसरता कामा नये. त्यामुळेच मृत्यूचं भय आमच्यातून निघून गेलेलं आहे आणि सार्वकालिक जीवनाची आशा आम्हाला प्राप्त झालेली आहे. हालेलुया. साधी गोष्ट नाही प्रियानो. मग काय ते आम्ही बंद करायचं नाही. ईस्टर गुड फ्रायडे आम्हाला बंद करायचं नाही, नाताळ आम्हाला बंद करायचं नाही. आता पुनरुत्थानाबद्दल जर आम्ही विचार केला प्रियानो, पुनरुत्थान अत्यंत महत्वाचं आहे. जर येशू ख्रिस्त मृतातून उठला नसता, अत्यंत महत्वाचे, कान खोल के सुनो, जर येशू ख्रिस्त मृतातून उठला नसता तर ख्रिस्ती धर्मच नसता, ख्रिस्ती खरं जीवनच नसतं, ख्रिस्ती लोकच नसते, मनुष्याचं तारणच नसतं. पहिले करिंथ याचा पंधरावा अध्याय आणि सतरा ते एकोणीस वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. जर तो मरणावर विजय नसता झाला, जर मरणातून उठला नसता प्रियानो, तर ह्या गोष्टी झाल्या नसत्या. अहो, हे जाऊ द्या, परंतु जगाचा इतिहास बदलला असता, जगाचा इतिहास बदलला असता. मृतातून उठल्यामुळं त्याने एक सज्जड पुरावा जगाला दिलेला आहे, सज्जड पुरावा त्याने जगाला दिलेला आहे की तो देवाचा पुत्र होता. साधी गोष्ट नाही प्रियानो. म्हणून पुनरुत्थान हे आम्ही बंद करू शकत नाही. तो सण साजरा करणं दरवर्षीच काय, रोज आणि रोज आम्ही त्याची सुवार्ता आणि तो सण पाळणं हृदयात घेणं अत्यंत महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट आम्ही पाहू या ठिकाणी की देव स्वतः जगात आला, देव स्वतः जगात आला व शेवटला शत्रू जो मृत्यू, शेवटला शत्रू जो मृत्यू, त्याने त्याचा पराभव केलेला आहे. लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचं आहे. दोन तिमथी एक आणि दहा मध्ये आम्हाला त्या गोष्टी पाहायला मिळतात. पवित्र बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे, येशू जर उठला नसता, येशू जर उठला नसता तर ख्रिस्ती धर्म, पवित्र बायबल हे खोटं ठरलं असतं. फार महत्वाचं आहे. म्हणून येशू उठला आहे हे जगाच्या स्थापनेपासून ख्रिस्ताचे मृतातून उठणे व यासारखी घटना अजिबात आतापर्यंत घडलेली नाहीये, कुठंच घडलेली नाहीये. आणि म्हणून येशूने जगातील सर्व स्त्री आणि पुरुष यांना एक स्वर्गाचा मार्ग त्यांनी दाखवलेला आहे. म्हणून बरेच भाऊ आणि बहीण आज जगामध्ये म्हणतात, बरेच माझे मित्रमंडळी देखील मला म्हणतात की पाळक साहेब, येशू एकदाच जन्मला, एकदाच वधस्तंभी गेला आणि मेला आणि एकदाच उठला, मग आम्ही नेहमी नेहमी का साजरा करायचं? नेहमी नेहमी साजरा करण्याचं कारण हे आहे की आताची जी पिढी आहे, नवीन पिढी आहे, नवीन जनरेशन आहे, आताचे जे नवीन विश्वासणारे आहेत त्यांच्यासाठी हा एक सुवार्तेचा फार मोठा भाग आहे. ते आम्ही केलंच पाहिजे, करणं गरजेची बाब आहे. लक्षात घ्या प्रियनो, असं म्हणून चालणार नाही की आता बंद करा. बंद आम्ही म्हणतो तर आम्ही ख्रिस्ती विरोधक आहोत. बंद आम्ही म्हणतो तर सेवेला अडखळं नाही. बंद आम्ही म्हणतो तर सेवा, देवाची सेवा हाणून पाडणं असा त्याचा अर्थ आहे. म्हणून नाताळ, नवीन वर्ष, गुड फ्रायडे, ईस्टर संडे ह्या ज्या गोष्टी आहेत, हं रोज आणि रोज आम्ही हे आम्ही आमच्या जीवनामध्ये आम्ही रोज तो सण साजरा करणं गरजेची बाब आहे. म्हणून माझ्या बंधू आणि भगिनींना प्रभूमध्ये विनंती आहे की हा सण साजरा करण्याचं थांबू नये, तर रोज आणि रोज आम्ही हे तिन्ही सण जे बायबलमध्ये लिखाण केलेलं आहे ते आम्ही पाळण्याचा आम्ही प्रयत्न करूया आणि प्रभूची सेवा अधिक आणि अधिक आणि अधिक वाढेल याची आम्ही काळजी घेऊया. कारण जी जबाबदारी प्रभूने आमच्यावर सोपवलेली आहे, जे व्हिजन आम्हाला दिलेलं आहे, जे दर्शन आम्हाला दिलेलं आहे की जा संपूर्ण राष्ट्रात जाऊन सुवार्तेची घोषणा करा, पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या, ज्या गोष्टी मी तुम्हाला आज्ञापिल्या आहेत त्या लोकांना शिकवा आणि त्यांना शिष्य बनवा, कारण युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. प्रभू करे हे वचन तुम्हाला आम्हाला समजण्यासाठी योग्य ज्ञान, बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य दो. God bless you.